कोरेगाव हिंद केसरीचं मैदान होते आणि त्या मैदानात सगळे टॉपचे बैल येणार आहेत. सगळ्यांचा लाडका बैल बकासुर येतोय. बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पुसेगावात तुम्ही बघितले, एक नंबरचं बक्षीस त्यांनी मिळवलेले, परंतु गाडी फॉल झाल्यामुळं निकाल हा बदलण्यात आला होता. परंतु सगळ्यांच्या मनातली हिंद केसरीची एक नंबरची जोडी बकासुर आणि घोटचा सर्जाच आहे. नक्कीच ही जोडी पळते कोरेगावच्या हिंद केसरीच्या मैदानात आणि एक चांगलं आव्हान असेल, कारण तुम्हाला माहिती आहे राजा सम्राटची गाडी हरवणं सोपं गोष्ट नाही, परंतु तुम्ही बघितलं ही गाडी हरवू शकतात बकासुर आणि घोटचा सर्जाच. आणि एक बैल आहे चिमण्या नावाचं वादळ, एक बैलगाडा क्षेत्रात आले, त्यांचाच घरचा बैल होता, परंतु त्याची विक्री झाली, विक्रमी विक्री झाली. आता तो कळंबीच्या शंभूच्या मालकाचा बैल झालेला आहे. आणि नक्कीच चिमण्याचा पैरा हा टॉपचा पैरा असेल आणि बकासुर आणि चिमण्या हे दोघे एक नंबरचा मान मिळवणार मिळवणारच, कारण तुम्हाला माहिती आहे दोन्ही बैल टॉपचे बैल आहेत, आतून बाहेरून चारही खांदी पळताय ती बैल. नक्कीच या बैलांना खूप साऱ्या शुभेच्छा, कारण या बैलांमध्ये दोन्ही दोन्ही बैल आहेत, त्यांच्यातला एकानं कोणीतरी न्यायलाच पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे राजा आणि सम्राटला रोखणं कठीण आहे, कठीण गोष्ट आहे, कारण ती गाडी पळते तर पळतेच म्हणायचं, परंतु त्या गाडीला जर रोखायचं असेल तर बकासुरून घोटच्या सर्जाला मैदानात शंभर टक्के प्रति शंभर टक्के योगदान द्यावंच लागेल. आणि चिमण्या तर तुम्हाला माहितीच आहे, चिमण्याला कोणताही बैल द्या, त्या बैलाला तो घेऊन हा सुट्टा घेतोय निकाल. नक्कीच या बकासुर आणि घोटच्या सर्जाला खूप सारे शुभेच्छा आणि चिमण्याला पण शुभेच्छा की त्यांनी एक नंबर करावा कोरेगाव हिंद केसरीत. धन्यवाद.